सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कशा आहेत मंडळी? मजेत असाल? मी पण मजेत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. घरच्या गरम पाण्याच्या हंड्यापासूनच आज मॉर्निंग झालेली आहे बघा. आणि हा आमचा मागचा एरिया आहे. मस्त लसूण आणि कोचईचे पानं वगैरे इथे लावलेले आहे. मस्त छान असं.
तू काय करतो? ब्रश? थांबा, पाण्यामध्ये घालूया आधी. आता रोज आमचा अयांश ब्रश करतो, कारण माझं बाळ आता मोठं झालंय, हो की नाही? आता सगळं काही खायला लागलंय. मग सगळं काही खायला लागलं तर दातामध्ये कीड पडणार की नाही? ब्रश नाही केलं तर दातात छिछि होणार ना अयांशचे, हो की नाही? म्हणून आपल्या बाळाला रोज सकाळी गुड मॉर्निंग झाली, उठल्याबरोबर मस्त थोडंसं ग्लासभर पाणी आणि त्याच्यानंतर हातात ब्रश आणि ब्रश करतो अयांश, हो की नाही? माझ्या दादूसाठी बेबीवाला कोलगेटच नाही आणलेला आहे, तर तो आम्ही आणू, पप्पाला घेऊन मागू. ओके, आज आपण गावी जाऊ तर पप्पा घेऊन मागू ना? हो. पप्पाजी आमच्या दादूसाठी कोलगेट आणून द्याल. तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर आमच्या आई यायच्या आधी आणून ठेवून द्याल, हो की नाही? फुगलू दादा, सर्वांना गुड मॉर्निंग दादूकडून. माझं बाळ आता मस्त ब्रश करतोय आणि तिकडे आजोबा बघा फ्रेश वगैरे व्हायसाठी मागे चाललेले आहे, कारण की इकडे सगळं गरम पाणी असते म्हणून सगळेच जण आम्ही इकडेच येऊन फ्रेश होतो. मस्त चुलीमध्ये मस्त बघा इस्तो लागत होता, तर भरपूर पाणी जास्त गरम झालेलं आहे म्हणून काड्या मागे घेतलेल्या आहे. तर मग आता ते काही पेटून नाही राहिले बघा. आता आम्ही सकाळी मस्त लवकर उठलो, कारण की आम्हाला जायचं आहे गावी आणि गावी जायच्या आधी तुम्हाला माहेरचं बी टूर करवणार होती की नाही. तर चला, तुम्ही माझ्यासोबत व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. अयांश तोपर्यंत ब्रश करतो, त्याच्यासोबत आम्ही पण फ्रेश होऊन जातो. सगळे दादू, तर कोणाकोणाला माझ्या माहेरचे घर बघायचं आहे त्यांनी नक्की कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये.
मी एक आई झालेली आहे. आई झाल्याच्या नंतर आता आपल्या आईची काळजी घ्यायसाठी आलेली आहे. आपल्या आईची काळजी घेता घेता आपल्या बाळाची पण काळजी घ्यावी लागेल की नाही, कारण की ते पण जिम्मेदारी आपली आहे. तर बाळाला मस्त दूध वगैरे देऊन दिलं. मग म्हटलं चला आता थंडी आहे तर मग आपण पण फ्रेश व्हायला पाहिजे की नाही, म्हणून गरम गरम चहा केला आणि चुस्की मारून घेतली. आणि मी तर चहा घेतला. मग चहा घेतल्याच्या नंतर आता आईला जरा आराम आहे की नाही, तिची तब्येतीमध्ये भरपूर जास्त आता फरक दिसायला लागलेला आहे. म्हणून म्हटलं चला आता सकाळी सकाळी आईला पण आपल्या हाताने चहा देऊया, म्हणून चहा आणि ब्रेड तिला दिलं, ते खात बसलेली होती. मग त्याच्यानंतर म्हटलं चला आता आपण फ्रेश वगैरे होऊन जाऊया आणि मॉर्निंग वॉक करूया, म्हणून इशू आलेली होती घरी, म्हणून आम्ही सकाळी मस्त फिरायला निघून गेलो. आणि भरपूर दिवसाचे मी तुम्हाला म्हणत होती की माझं माहेरचं म्हणजे मी घर तुम्हाला दाखवणार बा म्हणून, तर आज तेच करणार आहे. माहेरचा आपण टूर करणार आहोत मस्त. तर थोड्या वेळाच्या नंतर मला भरपूर कामं होते, तर म्हटलं आजोबांना की अयांशला घेऊन मस्त तुम्ही बाहेर फिरायला जा. तर अयांशसोबत हात पकडून मस्त बाबा फिरायला गेले समोरच्या ग्राउंडमध्ये. घराच्या समोरच ग्राउंड आहे मस्त तिथे. आणि मम्मा बाय मम्मा बाय करत करत अयांश निघालेला होता. बघा आता इथूनपासून स्टार्ट होणार आहे आपला घर. तर मी तुम्हाला माझ्या माहेरचं सुखाचा आणि आनंदाचा घर दाखवते. कसं पण असलं तरी तो आपल्यासाठी महलच आहे. आणि आमचं घर साकोलीचा हा पत्र्यांचा आहे, पत्र्यांचा म्हणजे कवेलूचा आहे, सॉरी. आणि त्याच्यानंतर बघा हा आहे व्ह्यू बाहेरचं, खूप छान एरिया आहे.
आनंदित राहतो. आमचा समाज इथला जो आमचा एरिया आहे, खूप प्रेमळ लोक आहे. बाहेरचे भरपूर जास्त काही पण केव्हा पण कोणाला झालं तरी पण धावणारे लोक आहे. आता माझ्या आईची तब्येत बरी नव्हती तरी घराच्या बाजूला दोन काकू राहतात, तर नेहमी येऊन विचारायचं कसं वाटतंय कसं नाही बा म्हणून. आणि बघा, नारळाचे झाडं आहे रस्त्याच्या बाजूला लावलेला आहे आणि हा रस्ता पण आता नवीनच बनलेला आहे. आणि घर आहे, घराच्या समोरच मस्त असं ग्राउंड आहे लहान बाळांना वगैरे मोकळं खेळायसाठी. तिथं खेळतात लहान मुलं. माझं बाळ पण आला, तो पण इथे खेळतो. आणि बघा, इथून आहे एंट्री गेट. इथून एंट्री गेट केली, आतमध्ये गेलोत की मस्त इथे आपल्याला खेळायसाठी छोटासा अंगण ठेवलेला आहे. त्याच अंगणामध्ये मस्त बोरवेल आहे. बोरवेल आता पाईपलाईन झालेली नाही आहे, कारण की घरच बांधलेला नाही आहे. आमचं घर इथे कविलूचं आहे. आणि ही बघा गाडी, याच गाडीवर आम्ही 25 वर्ष झाले फिरत आहो मस्त छान. या गावामधून या गावामध्ये जेव्हा आम्ही आलो त्याच्यानंतर 2 वर्षांनी आम्ही हा घर घेतलेला आहे. त्याच्यानंतर गाडी घेतली. म्हणजे अशा छोट्या छोट्या वस्तू सगळ्या काही आम्ही घेतलेल्या आहे इथे आल्याच्या नंतर. बघा, हा आमचा सर्वात आधीचा रूम, पहिलावाला रूम आहे. इथे मस्त एक बेड आहे, छान सोफा आहे मस्त आरामाचा. आणि हा
आमचं लहानपण याच घरामध्ये आवरलेलं आहे. मस्त बघू शकतात. हा समोरचा हॉल आहे. इथे माझ्या ताईच्या हातातले काही काही बनवलेल्या वस्तू आहेत. आणि हे तुम्ही टेडी बघू शकतात. ह्या टेडी फक्त माझ्या दादानी ठेवलेले आहे आणि ते पण आम्हाला गिफ्टमध्ये म्हणा किंवा बड्डेमध्ये वगैरे मिळालेले आहे. मस्त छान आमचे सुख, आमचे दुःख, आमचं हसणं, खेळणं, रडणं सगळं या घरामध्ये गेलेलं आहे. हा शोकेस बघू शकतात. या शोकेसला आता 15 वर्ष झालेला आहे आणि आत्ता पण तिथे आमच्या सगळ्या आठवणी लपलेल्या आहे. आधी माझे हे पप्पा बघा, ह्या पप्पांची माझी फोटो इथे लावलेली आहे. किती सुंदर दिसत आहेत आणि पप्पा. आणि आता तुम्हाला समोर दिसणार आहे मी आणि माझी छोटी ताई. तुम्ही ओळखा बघू मी कोणती आहे आणि माझी ताई कोणती आहे, कमेंट करून नक्की सांगा. आणि हे माझी ताई बघा, जेव्हा आपल्या शाळेमध्ये लहानपणी गॅदरिंग व्हायची तेव्हा एक फोटोशूट तर नक्की करत होतो आणि एक एक फोटो मस्त आपल्यासाठी आणत होतो आम्ही. आणि त्याच्यानंतर तुम्ही कुशन बघितले असाल, कुशन मी स्वतःच्या हाताने विणलेले आहे. जेव्हा मी शिकत होती, जेव्हा 12वीत होती तेव्हा मी ते कुशन तयार केलेले होते. समोरचा हॉल झाला. हॉल झाल्याच्या नंतर मस्त हे छोटीशी प्यारीशी माझ्या आईने हाताने सजवलेली किचन आहे, बघू शकता. मस्त छान आहे. छोटूसा फ्रीज घेतलेला आहे स्वतःच्या मेहनतीनं. आता 2 वर्षच झालेलं आहे फ्रीजला घेतलेलं. भरपूर दिवसाची तिची हौस होती की माझ्या घरामध्ये माझ्या सगळ्या वस्तू असाव्यात बा म्हणून फ्रीज. आणि आज आमच्या घरी होती मस्त सुरणाची भाजी, ते मी करणार होती कारण की आम्हाला गावी जायचे आहे उद्या बा म्हणून. आणि इकडे सर्वात मागे एक खोली आहे मस्त छान, भांडे वगैरे सगळेच आहे. इकडे वॉशरूम, बाथरूम वगैरे सगळं काही आहे. आणि मागचा एरिया तुम्ही बघितलेच असाल, मी तुम्हाला दाखवलेली होती. इकडे मागचा एरिया आहे, आम्ही इकडे कपडे भांडे वगैरे करतो मस्त. आणि भाज्या पानं वगैरे सगळे लावलेले आहे. माहेरी आता किती दिवस झाले आहे राहून, तरी पण असं वाटत नाही की सासरी जावं बा म्हणून. भरपूर चांगलं वाटते माहेरी, माहेरचे दिवस सगळे आठवतात बा म्हणून. आणि हा दुसरा बेडरूम आहे. किचनमधून दुसऱ्या साईडला गेलोत की इकडे
दुसरं रूम आहे, तिथे बेडरूमसारखं आहे, तिथे आम्ही झोपतो. आता आली आहे मी तर आणि माझी आई. आणि ही बघा माझ्या स्वप्नातली, माझं खूप जास्त म्हणजे मी या मेहनत केली आहे या मशीनवर. इथे ही मशीन ठेवलेली आहे, त्याच्यावर 12वीच्या नंतर माझं करिअर सुरू झालेला होता. खूप काही शिकलेली आहे आणि गावी जायचं होतं म्हणून बॅग वगैरे पॅक केलेला होता. आणि हे बेडरूम आहे, या बेडरूमच्या मागे एक छोटीशी रूम आहे आणि त्याच्या समोरही मस्त एक रूम आहे. म्हणजे आमच्या 6 खोल्यांचं घर आहे, 2 दरवाजे आहे मस्त. आणि ही आहे देवरूम मस्त. इथे माझे आजोबा राहतात. या देवरूममध्ये त्यांचे देव सेपरेट करून दिलेले आहे, कारण की ते महानुभाव पंथाचे आहेत म्हणून. बघा आमच्या घरच्या देवांचे तुम्ही काळ्या देवांचे दर्शन करू शकता. जे चक्रधर स्वामींचं धर्म आहे त्यांचं त्यांना माहिती असेल हे कोणते देव आहे बा म्हणून. असं आमचं छोटूसं घर आहे.
तुम्ही बघितलेस आमच्या 6 रूमचा घर कसा आहे. एकदा अजून पुढच्या वेळेस जेव्हा मी येईन ना तेव्हा पूर्ण स्वतः म्हणजे असं ब्लॉग करून तुम्हाला सांगणार आहे. आता घाईघाईमध्ये शूट केलेलं आहे कारण की सर्वात शेवटचा दिवस आहे आणि आज आम्ही गावी जाणार आहोत. तर ही मॉर्निंग सुरू आहे आता आणि टिफिनसाठी मी करत आहे मस्त अयांसाठी अक्षा, कारण की म्हणजे खूप वेळ लागतो आम्हाला इथून, 2-3 तास तरी लागतात राजनांदगावला जाऊन. तर आपला बाळ आहे तर त्याला भूक लागते की नाही, म्हणून त्याच्यासाठी हे केलं आहे. आणि घरच्यांसाठी वरण फ्राय केलेलं आहे, भात आणि पोळ्या पण झालेल्या आहे इथे करून. आणि आता वाजलेले आहे 8:30. 8:30 वाजता सगळं काही करून झालेलं आहे, भांडे वगैरे घासून झाले. आता आम्ही हे जेवण करू, याचे भांडे वगैरे राहतील ते पण घासून आवरून वगैरे, कारण की मी माझ्या आईला माझ्यासोबत घेऊन चाललेली आहे. इकडचे सगळं ट्रीटमेंट झालेलं आहे. आता राजनांदगावला फक्त डोळ्याचं ट्रीटमेंट होणार आहे. आता राजनांदगावला नेते आणि मग त्याच्यानंतर राजनांदगावला जर आम्हाला बरं नाही वाटलं तर आम्ही रायपूरला पण तिला रिफर करणार आहोत, तिकडे नेणार आहोत. माझ्या आईसाठी आमच्याकडून जेवढं काही बनणार आहे आम्ही ते सगळं काही करणार आहोत, कारण की तिनं आम्हाला जन्म दिला आहे आणि तिनं आम्हाला आत्तापर्यंत सावरलं आहे. आता आमची वेळ आलेली आहे की आम्ही आपल्या आईला नवीन जन्म देऊ आणि म्हणजे जेवढं आपल्याकडून होणार तेवढं करू, कारण की ती आई आहे आणि त्याच्या जागी कोणी पण असतं तरी पण आम्ही केलंच असतं असं, पण आई आहे तर थोडं जास्तच करूया. देवाने आम्हाला तो चान्स दिलेला आहे की ठीक आहे. मला माझ्या माहेरचं घर कसं वाटलं हे नक्की कमेंट करून सांगा. आणि अयांश गेलेला होता दुकानामध्ये, बघा काय घेऊन आणलाय. काय रे?
फेविक्विक.
हट गदू, तुला डोनट सांगितलं होतं ना, डोनट नाही आणलं? आता मावशीला बाय करायचं आहे, आपण गावी जाणार आहोत ना, हो ना?
नाही म्हणा, मी इथंच थांबते.
आता मावशीसोबत खूप जास्त ओळखी झाली तर मस्त खेळतो आता मावशीसोबत. तू जाशील दादा गावी, मावशीला घेऊन जाऊ आपण? नाही नेऊ? काऊ नाही नेऊ तर मावशीला घेऊन जाऊ ना गावी. नाही न्यायच्या? कोणाच्या गावी चाललो आपण सांग?
बाबा.
अजून नेऊ ना पप्पाला भेटायला, मावशीला नाही घेऊन जाऊ?
पप्पा.
मग खाऊ घेऊन देते ना मावशी मस्त छान छान. तू डोनट का बरं नाही आणला सांग मला? हे आणला ना, डोनट कुठे आहे?
दुकानामध्ये गेले होते डोनट घ्यायला, पण मिळालेला नाही. आता थोड्या वेळात आणत आहे. हो ना दादू? हो, आता दादूची मस्त आंघोळ वगैरे करून देते आणि फ्रेश करून देते. आम्ही पण रेडी होतो. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि खुशबूची माझी ही लास्ट भेट आहे. आता भेटूया पुढच्या 2-4 महिन्यामध्ये येतो की केव्हा, नाहीतर खुशबू येईल आमच्या गावी. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय बाय. बाय कर दादू.
बाय.